गुड मॉर्निंग पब्लिक. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपण आता चाललो आहे रनिंगला. तर रनिंगचा आज आहे तिसरा दिवस. तर आता आजच्या दिवस जायचं, उद्या सुट्टी मारायची. उद्या सुट्टीच असते, रविवार असते त्यामुळं. तर आता जाऊया आजच्या दिवस रनिंगला. झोप पण आवराय ना मला आज, इतकी झोप आली. सर चला. तर आता आपण चाललोय. तर मित्रांनो, आपल्याला पूर्ण सी मारायचा आहे आज. तर आपण सी मारूया, तर रनिंगला सुरुवात करूया. तर चला. तर बघू शकताय तुम्ही किती अंधार आहे, त्यात आपण अंधारामध्ये रनिंग करतोय. तर किती शांत वातावरण आहे, एक नाही कोणाची. तर आपल्याला रनिंग आज थोडीच जमली. तर आता चाललोय आपण डबे आणायला. तर आज एक डबा होता तो कॅन्सल केला आता फक्त आज, कारण घरात चालले कुरवड्या करायचं, उन्हाळा काम मागच्या वेळेस पण केल्या, त्या परत एक होती ऑर्डर, त्यामुळं करायचं चालले. तर आता आपण जाऊया डबे आणाय. तर मंदिरात पण जायचं आहे. हो गया कागद नियोजन.
तर मित्रांनो, आपली एडिटिंगची कामं चालू आहेत. तर आपल्या पॅम्पलेटची एडिटिंग चालू आहे. तर आत्ताच मम्मी आणि बहीण गेलेली आहे मार्केटला, साक्षी तिकडे बसली अभ्यास करत. तर म्हणलं आता एडिटिंग करत बसावं जरा. तर आता आपण पॅम्पलेट एडिटिंग करायची. तर कमेंटमध्ये कोणाला एडिटिंग शिकवायची असेल तर सांगू शकता आणि कोणाला एडिटिंग करून पाहिजे असेल ते पण सांगा. आपण सर्व एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग सर्व काही मिळून जाईल. तर तुम्हाला दाखवतो आता मी पॅम्पलेट रेडी केलेलं आमच्या मेसच्या, तर तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही एडिटिंग किती छान वाटते ते सांगा फक्त. तर आत्ता चालू आहे आपलं एडिटिंगचं काम, त्यानंतर बघूया चालू आहे. ठीक आहे आत्ता सध्यासाठी. तर कशी वाटते गाडी सांगा कमेंटमध्ये. हा, कशी वाटते? हा, तर मित्रांनो, आत्ताच आपण आंबा खाऊया.
तू नाही आणला खायला?
मग कोणी आणलाय? चाको कोणी आणला होता? तर ही बा आंब्याची पेटी आहे. 4 डझन आंबे आणलेत आपण. तर मित्रांनो, आपण आता आलोय चिकन घ्यायला. तर आज संध्याकाळी चिकन पार्टी खतरनाक वाली. तर आज चिकन घेऊया आणि जाऊया. तर आता चिकन खायचं आहे आज. चिकन आहे, मटन आहे, परत शेवयाची खीर आहे. तर आज मेसमध्ये भरपूर मेनू आहेत आज. तर बघा कुणाला काय मागवायचं आहे फटाफट मागवू शकतो. चिकन आहे, बिर्याणी आहे, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी. तर मित्रांनो, आजचे आपले डबे देऊन झालेले आहेत. डबे देऊन झाले तर आता आपण चाललोय घरी. तर आता जेवूया आणि झोपून जाऊया. उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे पहाटे 5 वाजता रनिंगला. इतकं गरम होतंय ना, तर लाईट गेली आणि इथं CID लागेल ना की.
हाय, हॅलो हॅलो.
शांत बस रे जयड्या.
हॅलो की.
मटन.
खातोय तर बघतोय कशाला. फोटो काढायचा.
फोटो काढायचा आहे. तर सकाळ सकाळ बघू शकता अजून वातावरण.
तर आज वातावरण इतकं थंड झालंय मित्रांनो की गार लागते, गार वातावरण झालंय एकदम छान. तर पाऊस झालेला आहे, पावसाने वातावरण इतकं छान झालंय. मौसम है मस्ताना तुझको बता दे.